हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, शौर्य, पराक्रम आणि दूरदृष्टीचा महामेरू ChhatrapatiShivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त बदलापूर शहराला एक ऐतिहासिक देणगी मिळाली आहे. बदलापूरच्या प्रवेशद्वारावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. हा पुतळा केवळ एक स्मारक नसून नव्या पिढीला प्रेरणा देणारा स्वराज्याचा साक्षीदार आहे. 18 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्राच्या इतिहासातील या सुवर्ण क्षणासाठी बदलापुरात मोठा उत्साह पाहायला मिळाला. बुधवारी हा पुतळा शहरात आणण्यात आला. यावेळी अनेक पारंपरिक वेशातील मुले मुली ढोल ताशांच्या गजरात शहराच्या पूर्व भागातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. समस्त शिवभक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत या मिरवणुकीला जंगी स्वरूप दिलं. बदलापूर हे केवळ एक शहर नाही, तर शिवचरित्राच्या महत्त्वाच्या आठवणींना साक्षी राहिलेलं ठिकाण आहे. इतिहास सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील येथे शिवजयंती उत्सवाला उपस्थिती लावली होती. बदलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि आता त्यांच्या अश्वारूढ पुतळ्याने या भूमीला अधिक गौरवान्वित केलं आहे. बदलापूरच्या उल्हास नदी परिसरात उभारण्यात आलेला हा पुतळा महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात उंच स्मारक आहे. स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी या भव्य स्मारकाच्या उभारणीसाठी विशेष प्रयत्न केले. हे स्मारक केवळ एक शिल्प नसून शिवरायांच्या विचारांचा आणि पराक्रमाचा एक भव्य प्रतीक आहे. काल शिवजयंतीनिमित्त उल्हास नदी किनारी भव्य महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो शिवभक्तांनी महाराजांना अभिवादन केलं आणि लेझर शोने या सोहळ्याला एक वेगळंच तेज प्रदान केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा पराक्रम, नीतिमत्ता आणि स्वाभिमानाचा साक्षीदार ठरेल. हा पुतळा फक्त बदलापुरातील नागरिकांसाठीच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी शौर्य आणि प्रेरणेचं प्रतीक आहे.